नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हा अध्यक्ष उत्तम कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त जयसिंगपूर येथे फळे वाटप. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माननीय उत्तम कांबळे दादा यांच्या वाढदिवसानिमित्त युवा आघाडी जिल्हा अध्यक्ष अविनाश शिंदे कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जयसिंगपूर शहर अध्यक्ष युवा आघाडी सचिन कांबळे यांच्या नेतृत्वाखाली नांदणी अंगणवाडी येथे लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. तसेच महापुरुषांची प्रतिमा भेट देण्यात आल्या. यावेळी जयसिंगपूर सरकारी दवाखाना येथेही रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. विशेष म्हणजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे दादा यांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक वर्षी वेगवेगळे उपक्रम, कार्यक्रम तसेच लहान मुलांना शैक्षणिक साहित्य, रुग्णांना फळे वाटप, आरोग्यविषयी जनजागृती शिबिर असे अनेक कार्यक्रम कोल्हापूर जिल्ह्यातील उत्तम कांबळे दादा यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते राबवत असतात. त्यांच्या या सामाजिक कार्याचे कौतुक सर्वत्र होत आहे. तसेच यावर्षी देखील जयसिंगपूर नांदणी येथील RPI Athawale गटाचे पदाधिकारी यांनी फळे वाटप करून अनेक उपक्रम व कार्यक्रम आयोजित केले होते. यावेळी उपस्थित मान्यवर महादेव कांबळे, सपना कांबळे, अंकुश कुरणे, आशिष कांबळे, अमोल कांबळे, गजानन गंगधर, विशाल आयगोळे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.